नमस्कार जागरूक पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासमोर तातडीनं येण्याचं कारण एक असं की जी काही चर्चा झाली त्या चर्चेतून थोडासा सूर असा आहे की ज्या विद्यार्थ्यांना पसंती क्रमांक 1चं उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणामुळं तो प्रवेश नाकारत आहे, आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना 2 ते 10 पैकी एक उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, परंतु ते पण कोणत्या ना कोणत्या कारणामुळं नाकारत आहेत. म्हणजे तुम्हाला फेरी क्रमांक 1मध्ये प्रवेश मिळतोय, परंतु कारणं जी आहेत ती तुम्हाला पटत नाहीत आणि त्यामुळं कदाचित तुम्ही तो प्रवेश नाकारत आहात. त्यामुळं आपणा सर्वांना एक विनंती आहे की जे उच्च माध्यमिक विद्यालय तुम्हाला अलॉट झालेलं आहे त्या उच्च माध्यमिक विद्यालयाच्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष जाऊन त्यांना सांगा की मला हे उच्च माध्यमिक विद्यालय मिळालेलं आहे, परंतु मी प्रवेश नाकारत आहे, त्याचं कारण सांगा त्यांना. आणि मग एक असं मला वाटतं की जर तिथं ते कारण नमूद करत असतील ऑनलाईन, तर कदाचित त्याचा बेनिफिटच आपणाला होणारा आहे पुढच्या फेऱ्यांच्या वेळेस. त्यामुळं शक्यतो फोनवरून किंवा समक्ष जाऊन त्या लोकांना सांगणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपण प्लसमध्ये राहू, म्हणजे आपला तो एक प्लस पॉईंट राहणारा आहे. संपर्क साधा आणि कारणं सांगा आणि त्यामुळं जर ते तिथं लिहित असतील तर ते अधिक चांगलं होणार आहे. तात्काळ आपण यावर निर्णय घेऊन लगेच संपर्क साधणं आवश्यक असणार आहे. धन्यवाद.